नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मुख्यमंत्री पदाची शपथविधी आहे आणि या शपथविधीमध्ये शेतकऱ्यांसाठी 3 मोठे असे निर्णय घेण्यात आलेले आहे. devendra fadnavis हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत. तर शेतकऱ्यांसाठी आणि लाडकी बहीण योजनेसाठी काय मोठे निर्णय घेतलेले आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर आता शेतकऱ्यांसाठी कोणते मोठे निर्णय घेतलेले आहेत ते बघणार आहोत. तर पहिला निर्णय म्हणजे सन्मान निधीत मोठी वाढ. नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनतात. त्यांनी पहिलाच निर्णय शेतकऱ्यांसाठी pm kisan योजनेसंदर्भासाठी घेतलेला होता आणि त्याच धर्तीवर devendra fadnavis राज्याचे मुख्यमंत्री होताच 3 मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये पहिला निर्णय शेतकऱ्यांचा जो वर्षाला 12,000 रुपयाचा सन्मान निधी मिळतो त्यामध्ये वाढ केली जाणार आहे. या सन्मान निधीमध्ये वर्षाला 12,000 ऐवजी 15,000 रुपये मिळणार आहेत. लाभार्थ्यांना 19व्या हप्त्यापासूनच वाढ केलेल्या रकमेनुसार हप्ते मिळणार आहेत. तर अशा प्रकारे PM सन्मान निधी योजनेमध्ये 12,000 रुपये महिना ऐवजी आता 15,000 रुपये महिना करण्यात आलेला आहे. नंतरचा दुसरा निर्णय म्हणजे सरसकट कर्जमाफी करणार. महायुती सरकारने आपल्या राजीनाम्यात घोषणा केली होती की राज्यात पुन्हा आमचे सरकार आले तर सर्वात आधी आम्ही शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करणार. त्यामुळे devendra fadnavis हे राज्याचे नवे मुख्यमंत्री होताच दुसरा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर असे कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या जे राज्यातील शेतकऱ्यांची ही कर्जमाफी करणार आहेत असा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. तर तिसरा आणि महत्त्वाचा निर्णय जे लाडक्या बहिणी आतुरतेने वाट बघतात आहे त्यांच्यासाठी निर्णय म्हणजे लाडक्या बहिणींना महिन्याला आता 2100 रुपये मिळणार आहेत. महायुती सरकारने राज्यातील लाडक्या बहिणींना हमी दिली होती की आमचे सरकार आल्यास लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. या उलट महिन्याला 1,500 ऐवजी 2100 रुपये देणार. devendra fadnavis या राज्याचे नवे मुख्यमंत्री होताच तिसरा मोठा निर्णय लाडकी बहीण योजनेच्या दरमहा रकमेत वाढ करण्याचा घेण्यात आलेला निर्णय आहे. तर अशा प्रकारे आज मुख्यमंत्री शपथविधी झाल्यानंतर हे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत.